अरे देवा, अजून माझं चौदा हजार सातशे रुपये चोरलं. मित्रांनो नमस्कार, मी Arvind Bendga. पण आजचे ये व्हिडिओत मी तो व्हिडिओ अपलोड करून दोन दिवस झालं. दोन दिवसानंतर परत एक व्यक्तीचं चौदा हजार सातशे रुपये बँकेची चोरलं. जे ऑनलाईन चोर रहत ते टपून रहत, कोणाचे बँकेत पैसा हा, कोण साधा भोला हाय, कोण मोबाईल वापरतोय, कोणाला मोबाईलचा जास्त माहित नाही, असे माणसाला टार्गेट करत नाही. ऑनलाईन चोर हा ऑनलाईन फसवणूक करणारा हा ते प्रत्येकाला फोन करत राहत, प्रत्येकाला मेसेज करत राहत. आता एक व्यक्तीचं पैसे चोरलं, त्याला एस बी आय बँकेची मी फोन केला, तुझा केवायसी करायचा आहे, त्याच्यासाठी मला तुझे नंबरवर जो ओटीपी येईल तो ओटीपी दे, नाही तर केवायसी नाही करशी तर तुझा बँक खाता बंद होईल, तुझं पैसा सगळं काढता येते नाही, असा ते ऑनलाईन फसवणूक करणारे व्यक्ती ही चोराही त्याला सांगला. तर यो व्यक्ती पण साधा भोला होता, यांनी लगेच जो ओटीपी आला तो ओटीपी घेऊन ना ते सायबर चोर जो ऑनलाईन फसवणूक करे, जो ऑनलाईन चोर होता ते चोराला त्याचा ओटीपी दिला, त्याही लगेच ओटीपी दिला, त्याही लगेच त्याचे बँकेत चौदा हजार सातशे रुपये होतं ते सगळं पैसा काढलं, चोरलं. त्याच्यानंतर त्याचा एटीएम होता तो एटीएम पण ब्लॉक केला, त्याचा आधार कार्ड होता तो आधार कार्ड पण ब्लॉक झाला, त्याचा फोन नंबर होता त्याचा मोबाईल नंबर तो पण ब्लॉक केला. असं आता सध्या ऑनलाईन फसवणूक करणार ऑनलाईन चोर सगळीकडं, असं चोर आता ऑनलाईन माणसाला टार्गेट बनवून ना त्यांचे अकाउंटशी पैसे सगळं काढून घेत. एक तर तुम्हाला गव्हर्नमेंटचं ऍप्स म्हणजे P M Kisan, R T O information, S B I असं वेगवेगळे बँकेचे ऍप्लिकेशन तुमचे मोबाईलवर टाकून ना त्यावर क्लिक केला तर तुमचा bank details, U P I I D, U P I PIN तिला डायरेक्टली माहीत पडेल. नाही तर तुमपाशी ओ टी पी घेईन, ते ओ टी पी खाल तुमचे बँकेचे पैसे उडवजत. जो व्यक्ती आहे ते व्यक्ती ही चौदा हजार सातशे रुपये त्याचं चोरी झालं. त्याच्यानंतर लगेच मला सांगला काय माझं चोरी झालं, ठीक आहे दादा, पण तू एक व्हिडिओ बनव ना, अजून लोकांना जागृत कर. तर कुठंतरी तुम्ही तुमचा मोबाईल वापरत हवं तर तुमचा मोबाईल वापरत हवं तर बेस करून तुमचा मोबाईल वापरा. सोशल मीडिया म्हणजे तो फेसबुक हवा, इंस्टाग्राम हवा, टेलिग्राम हवा, फेसबुक हवा, हे सगळे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्मवर ये ऑनलाईन चोर टपून राहत. इथंच म्हणजे आपली फेसबुकवर पण आपला प्रोफाईल रह, इंस्टाग्रामला प्रोफाईल रह, ये सगळ्या कडसी तो माहिती मिळवून घे, माहिती काढून घे, मोबाईल नंबर काढायना त्यावरशी आपल्याला टार्गेट बनवत ना मग आपल्याला ओटीपी पाठवत नाही तर लिंक पाठवत, त्यावर क्लिक केला काय आपले बँकेचं पैसे हे ऑनलाईन चोर रहत ते चोरून घेत. त्याच्यासाठी तुम्ही तुमचा मोबाईल वापरत हवं तर तुम्ही तुमचा मोबाईल वापरत हवं अशी कोणा अनोळखी व्यक्तीने लिंक टाकली हवी ना तो ओळखीच्या व्यक्तीने पण लिंक टाकला हवा, एखाद ऍप्लिकेशनचा एखाद ऍप्लिकेशन टाकला हवा तर त्यावर लगेच क्लिक करजास नको ना. जर तुमच्या हारी सायबर क्राईम झाला, फ्रॉड झाला, ऑनलाईन फ्रॉड झाला तर तुम्ही तुमचे जवळपास जो काही पोलीस स्टेशन हवा ते पोलीस स्टेशनला जाऊन सायबर सेलला तुम्ही तक्रार नोंद करा. सायबर सेलवाला त्याची तप-, चौकशी करते. तुम्हाला एखाद वेळेस गव्हर्नमेंट वरची म्हणजे एखाद फोन येईल ना, सांगेल काय मी ये ऑफिसशी बोलई ते ऑफिसशी बोलई, अथशी फोन केला तथशी फोन केला ना, तुमपाशी तुमची पर्सनल माहिती मिळवून घेतील. एटीएमचा C V C number, pin number, U P I pin number हवा, मोबाईलचा ओटीपी हवा, यो कोणाला दियाचा नाही. यो तुम्ही दिला तर तुमचा बँक अकाउंट हॅक होईल, त्या तसा तुमचा सिम कार्ड पण ब्लॉक करजल, आधार कार्ड पण ब्लॉक करजल. असं एक व्यक्ती नाही तर चार पाच व्यक्ती मला हे काही दिवसात कॉन्टॅक्ट करून ना तिशी बोलणं झाला. ते मीडिया समोर, सोशल मीडिया समोर या तयार नाही, त्याच्यामुळे मला बोलूनच जनजागृती करायला लागत आहे. तर तुम्ही सतर्क राहा, काळजी घ्या, स्वतःचा मोबाईल वापरा तर काळजीपूर्वक वापरा. अनोळखी नंबरवरची किंवा एखाद्या मित्राच्या नंबरवरची पण एखादी लिंक आली हवी, एखादं ऍप्लिकेशन आला हवा तर त्यावर क्लिक करू नको. तुम्हाला फोन आला तर तो फोन उचलून तुम्ही तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन, तुमची स्वतःची माहिती देऊ नको. आधार कार्ड नंबर, आधार कार्डचा नंबर कोणाला देऊ नको, तुमचे नंबरवर जो ओटीपी येईल तो कोणाला देऊ नको. एटीएम कार्डचा number, C V C number, A T M कार्डचा पिन, तुम्ही गुगल पे फोन पे वापरत व्हा तर त्याचा पिन असा कोणाला द्यायचा नाही. जर तुम्ही दिला तर तुम्ही सायबर चोर म्हणजे सायबर क्राईमचं एक, तुम्ही ऑनलाईन चोराचं एक कस्टमर बनाल ना, तुमचा पैसा सगळा ऑनलाईन चोर चोरून घेती. सायबर तुम्ही स्वतः काळजी घ्या, सुरक्षित राहा, सतर्क राहा ना, दुसरीला पण सावधान करा. यो माझा व्हिडिओ जास्तीत जास्ती लोकांवरही शेअर करा, ते पण जागृत होती ना, ते असं ऑनलाईन फसवणुकीपासून बचती, ऑनलाईन फसवणूक तिच्या हारी होल नाही. याच्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त माणसाला शेअर करा, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या मित्राला शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन हवं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा ना. या विषयावर तुमचा मत काय आहे, तुमचे नजरेत अशी एखादी घटना घडेल काय, तुमचे भागात कोणाचा असा घटना घडेल आहे काय, ते कमेंट्स करून सांगा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटू अजून नवीन असेच एखादे व्हिडिओ. तावरही अखिल अरविंद बेंडगाचा नमस्कार.